समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शासनाच्या योजना नागरिकांच्या उन्नतीसाठी. प्रांताधिकारी दीपक शिंदे. टाकवडे येथे सेवा पंधरवडा अंतर्गत शिवराज्यस्व अभियान उत्साहात. शासनाच्या विविध योजना नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध असून महसूल विभागाकडून शेतकरी व ग्रामस्थांना आवश्यक ती सर्व मदत मिळेल. शासनाच्या योजना ह्या सर्वांच्या उन्नतीसाठीच आहेत. तसेच पानंद रस्ते मोहीम ऐतिहासिक असून याचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांनी घ्यावा, असे आवाहन प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे यांनी केले. टाकवडे, तालुका शिरोळ येथे सेवा पंधरवडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्व अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे बोलत होते. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, सरपंच सविता चौगुले, माजी जिप सदस्य विजय भोजे, उपसरपंच अर्चना चौगुले, माजी सभापती पंचायत समिती अमोल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान, टाकवडे येथील मराठा समाज सभागृहात जिवंत सातबारा टप्पा 2 अंतर्गत शेतकऱ्यांना अद्ययावत सातबारा अभिलेखांचे वाटप करण्यात आले. शिरढोण, टाकवडे, यड्राव, अब्दुललाट, लाटवाडी, शिरदवाड, शिवनाकवाडी गावातील वारस नोंद अपाक कमी करणे, एकुपू कमी करणे, लक्ष्मी मुक्ती योजना, तगाई बोजे, बंडिंग बोजे, नजरगहाण बोजे कमी करणे व महिला वारस नोंदी अद्ययावत सातबाराचे वितरण केले. यावेळी शिरढोण मंडळ अधिकारी मच्छिद्रनाथ कुभांड, संतोष पाटील, अमित पाडळकर, अश्विनी कुंभार, नितीन कांबळे तसेच ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी टाकवडेहून उत्तम जगताप.